नमस्कार मंडळी, तर बघा उद्या आता गणपती येणार आहे. तर अथर्वाचं आणि आर्यनचं काम चाललंय डेकोरेशन करायचं.
अरे ना फुलं कसं टाकलं सर?
ह्या बघा फुलांच्या माळा आहेत, गुलाबी आणि पिवळ्या.
काढायचं आहे. तसं जाऊन सोडायचं इकडे.
मग तसं दोन सोड.
इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि या टिपवायवरती
हा, दोन लई लांब होते ते.
हो, असं कर. नाही, असं कर
गणपती स्थापना करतोय आम्ही.
हम्म.
आणि हे परत असं वर घे आणि असं बांध.
एवढं मोठं होत नाही का?
इथं दोऱ्या बांधून घेतल्या चौकाशा.
कुठेपर्यंत सोडणार आहे?
हम्म.
इथपर्यंत सोडणार आहे असं.
इथं बांधली दोरी, इथून परत इकडे घेतली कोपऱ्यात,
हा, अरे इथपर्यंत म्हणजे हे असं करत हे बांधायचं असं.
बांध तिथं. मग इथनं कुठपर्यंत?
तिथून परत
मग इथनं हे असं परत घे आणि इथनं असं कर की.
असं घेतले आणि असा हा चौक तयार केलाय.
छान दिसतंय ते. थोडं की इथनं तिथं बांधायचं आहे.
हे बघा दोरी,
सोडायला ना.
ह्या बघा फुलांच्या माळा आहेत. तर इथं बघा मंडळाच्या गणपतीची तयारी पण खूपच छान सुरू आहे, जोरात तयारी सुरू आहे. एकदम सुशोभित असा मंडप घातलाय स-, संयुक्त झेंडा चौकातल्या पोरांनी. बघा छानच मंडप सजवले. स्टेज वगैरे खूप छान सजवलेत. आमच्या गावात झेंडा चौक आहे, त्यामध्ये सगळ्या जातीची पोरं आहेत. त्यांनी नाव ठेवलंय म्हणून संयुक्त झेंडा चौक. बघा किती छान सजावट केली आहे. ही बघा आमच्या घरातली सजावट आहे ही. अथर्व आणि आर्यननी घरात केलं हे. नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला गणपती डेकोरेशनचं काम चालू आहे. अथर्व आणि आर्यनने थोडी थोडी डेकोरेशन केले. बघा मी दाखवते तुम्हाला. तर आज आहे हरतालिकेची पूजा. हरतालिकेच्या पूजेच्या सर्वांना, माझ्या मैत्रिणींना, बहिणींना, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर अथर्व आणि आर्यनने थोडी डेकोरेशन केली आहे. ही बघा कशा प्रकारे केली ती.
घरातच सजावट केली आहे ही. माळा गुंफल्यात सगळीकडे. गणेशजींचे झाले एक दिवस आधीच आगमन, कारण उद्या खूपच गर्दी असते, म्हणून एक दिवस आधीच गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. गेल्या वर्षी आल्या आल्याबरोबर गणपती बाप्पांचे आगमन आमच्या घरी झालेले. यावर्षी वाटत होतं की यावर्षी आमच्या घरी येणार नाही गणपती बाप्पा मंडळाचे, पण यावर्षी पण आलेत. आता रात्रीचे नऊ वाजलेत, गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे आणि रात्री बाराच्या नंतर स्थापना करणार आहे. बघा, खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. किती सुशोभित अलंकार आहेत बघा. केशरी कलरचे वस्त्र आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.